राज्यात सध्या शिवसेनेसारखीच गत राष्ट्रवादीची झाली आहे. दोन्ही पक्षांच्या आमदार अपात्रतेची सुनावणी सध्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांसमोर सुरू आहे. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीतही पक्ष आणि निवडणूक चिन्हाची लढाई केंद्रीय निवडणूक आयोगासमोर सुरू आहे. शिवसेनेत केंद्रीय निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह शिंदे गटाला दिलं असलं तरी त्याविरोधात शिवसेना ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तरी या संपूर्ण प्रकरणात आता विधानसभाध्यक्ष राहुल नार्वेकर काय निर्णय देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तरी या सगळ्या घडामोडींमध्ये आणखी एक मोठी घडामोड घडते ती देशाच्या राजधानीत, ती म्हणजे शरद पवार दिल्लीत जाऊन अमित शहांची भेट घेणार असल्याची बातमी साम टीव्हीनं सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. त्यामुळे जर पवार शाह भेट होत असेल तर त्याचे राजकीय परिणाम येत्या काळात maharashtraत दिसून येणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी याबाबत संपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. झालं असं की कांदा निर्यात बंदी आणि इथेनॉलच्या बंदीच्या निर्णयामुळे राज्यातला कांदा उत्पादक शेतकरी आणि साखर कारखानदार चांगलाच संकटात आलाय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुद्द शरद पवारही नाशकात रस्त्यावर उतरलेले दिसले. तर आता इथेनॉल बंदीचा निर्णय घेतल्यानंतर साखर कारखानदारांची बाजू मांडण्यासाठी sharad pawar केंद्रीय सहकार मंत्री amit shahंना भेटण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण इथेनॉल बंदीचा मोठा फटका साखर कारखानदारांना बसणार आहे. त्यामुळे याविषयी amit shahंची भेट घेऊन निवेदन देणार असल्याचं सुद्धा कळतंय. तरी लवकरच पवार शाह भेटीची शक्यताही वर्तवली जाते. याशिवाय पवार अमित शहांना पत्र लिहिणार असल्याचंही कळतंय. आता ह्या पवार शाह भेटीच्या अपडेट झाल्या तर यात एक गोष्ट सांगायची झाली तर जर पवार शहांना भेटत असतील तर त्यांची फक्त कांदा आणि साखरेच्या मुद्द्यावर चर्चा होणार हे म्हणणं सध्या बाळबोधाचं ठरेल. कारण राज्यातलं सध्याचं वातावरण पाहता आणि राष्ट्रवादी भाजपचा इतिहास पाहता दोन हजार चौदा साली पवारांनी बाहेरून पाठिंबा देत भाजपाला maharashtraत सत्ता स्थापनेत मदत केली होती. त्यानंतर दोन हजार एकोणीस साली सुद्धा पहाटेच्या शपथविधीआधी पवारांनी सत्ता स्थापनेबाबत भाजपसोबत चर्चा केल्याचा दावा खुद्द फडणवीस आणि अजित पवारांनी अनेक प्रसंगी बोलून दाखवलाय. अशातच आता केंद्रीय निवडणूक आयोगासमोर राष्ट्रवादी पक्षाची लढाई सुरू आहे. दुसरीकडे येत्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुका लागणार आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या दृष्टीनेही पवार शहांमध्ये चर्चा होऊ शकते. अशातच नवाब मलिकांवरूनही सध्या राज्यात तरी फडणवीसांनी अजितदादांना लिहिलेल्या पत्रामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये कोल्ड वॉर सुरू असल्याची सुद्धा चर्चा आहे. तर मलिकांचा आधार घेत पवार अजितदादांची शहांसमोर कोंडी करू शकतात. पण आत्ताची एक महत्त्वाची माहिती म्हणजे पवारांच्या भेटीआधीच अजितदादांची शहांसोबत मध्य प्रदेशात भेट झाल्याचं दिसतंय. कारण मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधी सोहळ्यासाठी अजितदादा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत सामील झाले होते आणि यावेळी अमित शहांसोबत त्यांची भेट झाल्याचं दिसतंय, कारण तसे फोटो अजितदादांनी आपल्या समाज माध्यमांवर टाकलेत. त्यामुळे आता पवार शाह भेटीनंतर आणखी नेमकं काय घडतंय, नेमका कुणाचा गेम होतोय हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की कळवा. ताज्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.